उधार घेतले पाहुण्याकडून. तेव्हा जालना जिल्हा नव्हता, संभाजीनगरहून मोटर नेली एसटीवर टाकून आणली, मोटर बसवली, कापूस लावला. आणि पहिलं काम जर मी काय केलं असेल तर जे हजार रुपये पाहुण्याकडून आणले होते कापूस शिकले ऐकले नेऊन दिले हजार रुपये. आता मग होता पाहुणा, आता तुम्हाला नव्वद टक्के सबसिडी देणार पाहुणा कोण आहे? नरेंद्र मोदी आहे की नाही पाहुणा आपला? आता पाहुण्याला विसरू नका एवढं सांगा तुम्हाला तुम्हाला नव्वद टक्के सबसिडी मोटरावर. आणि त्यामुळे मोदीजी जे म्हणतात की शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करणार आहे, काही काही लोक का सोयाबीनचा होतं पाच होतं पाचच अजून गव्हाचा भाव जीव, तसं नाहीये. शेतीवरचा खर्च जो आहे, शेतीवरचा उत्पन्न काढण्याचा जो खर्च आहे तो खर्च कमी केला तरी तुमचा दरवर्षीच्या उत्पन्नामध्ये त्याचा फरक पडतो. तुम्हाला दरवर्षी उत्पन्न वाढत राहील आणि शेतीवर करणारा खर्च कमी पडत. आता आपले शेतकरी आज मार्केट कमिटीचा कार्यक्रम आहे, किती शेतकरी गांभीर्यानं मार्केट कमिटीला घेतात. मी पस्तीस वर्षांहून मार्केट कमिटी चालवतो, आजही मार्केट कमिटी माझ्या ताब्यात आहे. पण कधी कोणी येऊन मार्केट कमिटीत चहा पिईल आणि साहेब मार्केट कमिटीचं काय चाललं, आज बाजारातले काय भाव आहे, काही कोणी विचारायला तयार नाही. मार्केट कमिटीमध्ये मोठा टीव्हीचा स्क्रीन लागेल असते. आज तुमच्या राज्यात मार्केटमध्ये कोणत्या वस्तू